तर इकडे टायमिंग बघू शकता, दुपारचे एक वाजलेले आहेत आणि इकडे बनवत आहोत आम्ही फराळची तयारी होत आहे. म्हणजे आज भोपळ्याची खीर बनणार. तर इकडे भोपळा दीपकनं फोडलेला आहे आणि कट करून देत आहे मावशीला, म्हणजे वरची साल काढण्यासाठी बिया आणि साल सगळंच काढायचं आहे. आणि या भोपळा चिरते वेळेस असं वाटतं की खूप जास्त मोठ म्हणजे निब्बर आहे, व्यवस्थित चिरत नाही आहे ते, पण शिजवायला ना जास्त वेळ लागत नाही याला. खूप नरम असतो आतमधून, जसं की नारळ वगैरे असतं ना तसंच आहे. वरून खूप असं सक्त असतं आणि आतमधून छान नरम असतं. मी इकडे बनवत आहे चपात्या सगळ्यांना जेवण्यासाठी, म्हणजे तिघांचा उपवास आहे आणि तिघांसाठी इकडं स्वयंपाक बनवत आहे. तर सकाळी मी काय पराठे बनवलेले होते आणि आता इकडे चपाती आणि बटाट्याची सुकी भाजी बनवत आहे आणि वरण भात पण बनलेला आहे. आणि संगसंग इकडे वरीच्या तांदळाचा भात पण बनलेला आहे आणि भोपळ्याची खीर बनणार आहे. साबुदाण्याची खिचडी मी सकाळी थोडीशी जास्तच बनवलेली होती, ते आणखीन ठेवलेली आहे. तर इकडं फक्त लसणाचा तडका मी दिलेला आहे. म्हणजे पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं लसूण टाकलेलं आहे, परतून घेतलं. हलकासा कलर चेंज होऊ लागला की नंतर मी हळदी पावडर टाकलं आणि जे भोपळ्याच्या फो भोपळा नाही <laughs> बटाट्याच्या फोडी टाकलेत. आणि दीपकनं थोडंसं जास्तच हे फोडी मोठ्या ठेवलेल्या आहेत, म्हणजे तितकं व्यवस्थित जमलेलं नाही आहे त्याला. छान नरम शिजल्यानंतर थोडंसं मी मॅश करणार आहे, कारण आता वेळ तितका नाही आणि तुळशी विवाहाची तयारी मला करायची आहे. तिकडे मसाले टाकलेले आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, छान परतून घेतलं आणि कमी गॅसवरती झाकून ठेवलेले, पाणी वगैरे टाकलेलं नाही. आणि तोपर्यंत भोपळाही चिरून झालेला आहे. इकडं मावशीनं साल बिया सगळ्या काढून छोटे छोटे तुकडे करून दिलेले आहेत. तर इकडे मी कुकर घेतलेला आहे आणि प्रत्येक वेळी जशी खीर बनवते तशी मी आज बनवत नाही आहे, म्हणजे प्रत्येक वेळी पाणी टाकून मी हा भोपळा शिजवून घेते, पण यावेळेस मी दूध टाकून शिजवून घेणार आहे. म्हणजे एक ताई म्हणत होत्या की दूध टाकून शिजवताही चव छान येते, म्हणून मी आज दूध टाकणार आहे पाण्याऐवजी. तर इकडे भोपळ्याच्या फोडी थोड्याशा जास्तच मोठ्या होत्या, तर मी इकडे छोटे छोटे तुकडे करून कुकरमध्ये टाकलेला आहे. तर इकडे बघू शकता कुकर गच्च भरलेला आहे. आता टाकलेले यामध्ये एक ते दीड गिलास दूध टाकलेला आहे आणि शिजवून घेऊया. म्हणजे एक ते दोन शिट्या झाल्या की परफेक्ट हा भोपळा शिजून तयार होतो. आणि कुकर पण टप्प भरलेले, पण शिजल्यानंतर हे अर्धच होणार आहे. तर इकडं भाजी जी शिजत आहे ना तिकडच्या बर्नरवर मी केलेली आहे, म्हणजे कमी गॅस करून ठेवला आणि इकडे मी ठेवलेला आहे हे भोपळा शिज. आणि या भाजीमध्ये मी थोडंसं पाणी टाकले, कारण या फोडी जास्त मोठ्या झालेल्या आहेत ना, त्यामुळे ते ऑइलमध्ये तरी सॉफ्ट होणार नव्हत्या, करपायला लागलेल्या होत्या, म्हणून थोडंसं पाणी टाकलं आणि शिजवून घेतलेलं आहे. तर इकडे बटाट्याची सुकी भाजी बनवून तयार झालेली आहे. तर टिफिन भरून घेते, यांना जेवायला वाढते. आणि इकडे मावशी फुलमाळा करत आहेत, म्हणजे तुळशी विवाहाची तयारी होत आहे. संग संग वस्त्रमाळा बनवून ठेवल्या, वाती बनवून ठेवलेल्या आहेत.
आणि आता फुलमाळाही मावशी बनवत आहेत आणि तितक्यात सिलेंडर संपलेला आहे. म्हणजे जसं मी भोपळा शिजत ठेवला तसं गॅस संपलेला आहे. म्हणजे गॅस ना अधूनमधूनच धोका देत असतो. काहीतरी बनवायचं आहे अर्जंट, कुठेतरी जायचं आहे, त्यावेळेस घाई गडबडीने स्वयंपाक करायचा आहे किंवा कोणीतरी पाहुणे अचानक घरी आले त्यावेळेस मात्र गॅस संपवतो, म्हणजे दगा देतो. भोपळा हे अर्धवट शिजलेला आहे म्हणून अगोदर सिलेंडर चेंज केलेला आहे आणि भरलेली टाकी लावलेली आहे. आणि परत मी गॅस ऑन केलं, बघितलं एक वेळा चेक केलं की भोपळा शिजला की नाही, तर अर्धवट शिजलेला होता. म्हणजे कुकरला एकही शिटी व्यवस्थित झाली नाही आणि हवा खूप येते ना समोरून, त्यामुळे गॅसची आग एकाच साईडला जाते, खूप हवा असते, तुम्ही अंदाज लावू शकता गेटचा पडदा किती उडत आहे, म्हणजे हवा खूप असते ना. आणि एकदम नीट येऊन ना देवापाशी दिवा लावतो ते पण दिवा पण शांत होतो त्या हवेमुळे आणि गॅसची आग पण एका साईडला होते, एका बाजूला होते, व्यवस्थित ते शिजत नाही आहे, त्यामुळे पण गॅस खूप लवकर संपत आहे. आणि काही ऑप्शन नाही, काय करणार आता, बाहेरचं मेन दार तर लावता येत नाही कारण सतत कोणीतरी येत येत जात राहतं, म्हणून फक्त गेटच मी बंद करते आणि पडदा लावत असते, तरी पण हवा खूप येते. तर असं इकडं कुकरला दोन शिट्या झालेल्या आहेत आणि भोपळा परफेक्ट शिजलेला आहे दुधामध्ये. आणि यामध्ये टाकली मी थोडीशी साखर, म्हणजे पूर्ण खिरीमध्ये मी साखर टाकलेली नाही आहे. या भोपळ्याच्या फोडी थोडंसं दूध मी एका वेगळ्या भांड्यात काढून घेतलं आणि जितकी पाहिजे तितकी साखर टाकली, म्हणजे दोन ते तीन चमचे साखर टाकलेली आहे आणि अगोदर दीपकला खाण्यासाठी दिलेले आहे. मावशीलाही म्हणलं की अगोदर तुम्ही पण खाऊन घ्या, म्हणजे माझ्यासोबतच त्यांनी फराळ केलं होतं, नंतर काहीच खाल्लेलं नाही आहेत मावशी. तर मावशी म्हणत आहेत अगोदर मी फुलमाळा करते, म्हणजे माझ्या हातातलं काम कंप्लीट होऊ दे, मग त्यानंतर आपण दोघीजण खाऊया, म्हणजे एकटे काही खाणार नाही, तू पण माझ्यासोबत खा, त्यांचं म्हणणं असतं. तर इकडं हे टिफिनही मी भरलेलं आहे, म्हणजे दोघांसाठी स्वयंपाक आणि फराळीचं एका टिफिनमध्ये, हे दोन्ही टिफिन मी पिशवीत ठेवले आहेत, म्हणजे न्यायला अवघड सवघड नको. आणि इकडे फुलमाळाही बनलेलेच आहेत आता, तर एका मोठ्या टोपल्यात मी काढून ठेवले, थोडीशी फुलं मी खुले ठेवायला हवेत म्हणजे साईडला ठेवण्यासाठी. आणि इकडं खीर भी मी आणलेली आहे, म्हणजे जी भोपळा आहे त्यामध्ये थोडीशी साखर टाकून मॅश करून आणलेला आहे, तर मावशी खायला घेतलेले आहे, तर म्हणून ठेवलेलं आहे. अगोदर मी सगळा कचरा वचरा भरत आहे, म्हणजे फुलमाळा बनलेला त्यामुळे खूप सारं पाला वगैरे आहे ते पडलेलं होतं, तर पूर्ण साफ करून घेतलेलं आहे आणि आता खीर खायला घेतलेले आहे. तर या तुम्ही सगळेजण भोपळ्याची खीर खायला, खीर खूप छान झालेली आहे, पण मला वाटतं दुधापेक्षा पाण्यातच हे छान बनते, पण तरी पण खूप छान झाली होती, सगळ्यांनी खाल्ली ते. आणि टिफिनमध्ये यांना पण दिलेलं होतं. तर खाऊन पिऊन झालेलं आहे आणि बाकीची सगळी कामं मी एक एक करून आवरली. आता टायमिंग सांगितलं इव्हिनिंगचे पाच वाजलेले आहे, तर तुळशी विवाहाची तयारी मी इकडं सुरू केलेली आहे. तर हे जे ऊस आणून ठेवले ते सकाळी, ते आता तुळशीसाठी म्हणजे इकडे बांधत आहे मी, एकटीला जमत नव्हते, वेट करत होते दीपक देण्याचा, पण कोणी आले नाहीत. मला वाटतं आज जास्त कामं असतील गॅरेजमध्ये, एक जणही येईना. मला आता किती वेळ वेट करायचा, नंतर खूप लेट होणार आहे मला, तर मला आपण सुरुवात करूया, कुणाचा वेट न करता स्वतःहून जितकं जमलं तितकं करूया. तर हे ऊस जे आहेत ना पाच आणलेले आहेत, तर त्याचं जे ऊस जास्त एक्स्ट्रा होतं ना ते मी कट केलेलं आहे, म्हणजे खाण्यासाठी पण छान आहे ऊस. तर ते कट केलं मी खालच्या साईडचं आणि त्याचे जे पानं होते ते पण मी काढलेले थोडेफार जे सुकल्यासारखे होते. आणि पाच इकडं ऊस मी काढून घेतलेले आहेत आणि तुळशीला बांधायचं आहे मला. आणि त्यानंतर पूर्ण पोळ धुवून घेणार आहे, अंगण धुवून घेणार आहे आणि मी रांगोळी काढणार आहे. तर इकडे हे जे ऊस निघाले ना ते मी इकडं आतमध्ये ठेवले, कारण बाहेर टाकलं ना डुकराचा खूप त्रास, ते ठेवणार नाहीत, म्हणून मी सगळं आतमध्ये आणून ठेवलेलं आहे. आणि जे हे कचरा वचरा इथं झालेलं आहे ना सगळा मी काढून टाकून देते, म्हणजे पेटून देत असते मी, इकडे तिकडे टाकत नाही, कारण परत उडून ते आपल्या दारासमोर येतात. तर असा कचरा जे असतो ना सगळा पेटून देते, पण आता तितका वेळ नाही म्हणून मी इकडे साईडला ठेवलेलं होतं. तरी ऊसं मी पाच बांधले, बाहेरच्या साईड साईडला दोन ऊसं आणि समोरच्या साईडला तीन आलेले आहेत आणि एक दोरी घेऊन मी पक्कं बांधलेलं आहे याला, म्हणजे निष्ठू नये नंतर ते. आणि जे कचरा वचरा आहे अगोदर भरते मी आणि झाडू मारून घेते पूर्ण अंगणामध्ये आणि पाणी शिंपून पूर्ण अंगण धुवून घेणार आहे. तसं तर सकाळी झालेलं आहे सगळी साफसफाई, तरी पण आता तुलसी विवाह आहे तर थोडीफार तयारी होत आहे. इकडे चुना आणि गेरूनं पण सजवलं जातं, पण आता हे सगळं पेंट केलेलं आहे म्हणून मी ते काही घेतलेलं नव्हतं. दिवे सगळे ताटलीत काढून ठेवलेले आहेत, पण हवा खूप भयानक आहे. मावशी तेच म्हणते, इतके दिवे जर आपण म्हणजे तेल वाती घालून ठेवलं तर दिवे प्रज्वलित कसं करणार, म्हणजे हवा खूप भयानक आहे, एकही दिवा राहणार नाही. तरी पण मावशीला म्हणलं बघूया आपण तेल वाती तर घालूया, कारण ऐन वेळेत होणार नाही. मावशीला तेल वाती दिलेले, मावशी छोटी मोठी कामं करतात त्यामुळे खूप हेल्प होत आहे त्यांची, कारण एकटीची खूप धावपळ होत आहे माझी. तुम्ही म्हणते असतात आहे धावपळ तर खूप असते, खूप जास्त कामं असतात तुला, तरी पण त्यामध्ये थोडासा वेळ काढून तू थोडंसं रेस्ट घे जा, स्वतःची काळजी घे जा. तर तुमच्या असे कमेंट वाचून खरंच मला खूप छान वाटतं, अगदी हृदयापासून आभारी आहे. तिकडे पोर्स मी धुवून घेतलेला आहे, म्हणजे विचार केला की अगोदर फक्त पायऱ्याच धुवून घेऊया, पण नंतर मी काय केलं बोरवेल चालू करून पूर्ण पोर्स धुवून घेतलेलं होतं, कारण समोर ना खूप चिखल चिखल झालेलं होतं, ते ऊस वगैरे आणलेलं होतं ना दीपकनं, त्यामुळे खूप चिखल झालेलं होतं. अगोदर मी पाणी टाकलं, पण नंतर विचार केला की आता पोर्स धुवून घेऊया पूर्ण. तर बोरवेल चालू करून येते मी. इकडे पूर्ण पोर्स धुवून घेतलेला आहे आणि वायपर करून घेते, म्हणजे निसरंडा खूप होतो इथं आणि समोरच्या साईडला चिखल पण झालेला आहे म्हणून मी पूर्णच धुवून घेतलेला आहे. आता रांगोळी काढून घेते, म्हणजे ही सगळी कामं झाल्यानंतर मग पूजा मांडणी मी करणार आहे, कारण यालाच थोडासा वेळ जास्त लागतो आणि सगळ्या ताईंना पण सांगून यायचं आहे. तर दीपकला फोन केला होता की येते वेळेस सगळ्या ताईंना सांगून ये, म्हणजे लग्नाचं टायमिंग मी सव्वा सातचं ठेवलेलं आहे, तोपर्यंत सगळेजण येतील, म्हणजे कुठलं तरी फिक्स टायमिंग दिलं ना त्या टाईमपर्यंत सगळेजण येतात, कारण परत बोलवायला जाणं होणार पण नाही आहे. तर आता सगळे धुवून झालेलं आहे, अगोदर मी रांगोळी काढून घेते. तिकडं कलरफुल मी रांगोळी काढलेली आहे छान अशी सुंदर, आणि पायरीवरती आणि समोर पोर्समध्ये मी छोटीशी रांगोळी काढणार आहे. तर दीपक आलेला आहे सायकल घेऊन, म्हणजे बाईक असो कार असो ते काही घेणार नाही, सायकल खूप याची फेवरेट आहे. सायकल घेऊनच गॅरेजला गेलेला होता आणि आलेला आहे आता आणि म्हणत आहे मग मी ऊस आल्यानंतर मी बांधला असतो ना, तुला जमत नाही एकटीला, तरी पण आता वेट किती वेळ करणार ना, म्हणून मी ऊस वगैरे सगळं बांधलेलं होतं. तर आता पुढची तयारी दीपक करत आहे. इकडं रांगोळी काढून झालेली आहे, तर पायरीवरती मी छोटीशी रांगोळी काढलेली आहे छाप्यानं आणि वरती मी छोटीशी रांगोळी काढणार आहे. तर म्हणजे एकदम पायधुळीत होते ना, जास्त वेळ राहणार नाही, तरी छोटीशी रांगोळी मी काढलेली आहे, म्हणजे थोडंसं स्पेशल वाटण्यासाठी रांगोळी वगैरे काढणं किंवा डेकोरेशन करणं छान वाटतं ना. आणि तसं तर आज खूपच मोठा दिवस आहे, खूपच शुभ दिवस आहे, आज आहे तुलसी विवाह, तर थोडीफार तयारी तरी आपली असणारच आहे, म्हणजे डेकोरेशन वगैरे छान अशी सुंदर रांगोळी काढणं. तर इकडं छोटीशी मी रांगोळी काढलेली आहे आणि दीपक फुलमाळानं सगळं डेकोरेशन करत आहे वृंदावन. आणि जे सुवासनीचं लेणं आहे ते सगळं मी घेऊन आलेले आहे, म्हणजे एक पॉकेटच घेतलेलं आहे, त्यामध्ये सगळं होतं, म्हणजे जसं हळदी कुंकू बांगडी, म्हणजे हिरव्या बांगड्या, जोडवे, मंगळसूत्र चुनरी वगैरे सगळंच ते एक पॉकेटच आलेलं आहे. म्हणजे सगळं वेगवेगळं ठेवण्यापेक्षा ते पॉकेटच ठेवलेलं ठीक आहे म्हणून पॉकेट घेऊन आलेले आहे. आणि घुंगट, फुलमाळा हे सगळं मला तुळशी मातेला इकडं घालायचं आहे. म्हणजे खूप सुंदर असं तुळशी माताला आज मला सजवायचं आहे. आणि इकडं आवळ्याचं झाड आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे बिना आवळ्याच्या तुळशीची पूजा किंवा लग्न होत नाही. म्हणजे आवळा हा पूजेमध्ये ठेवला जातो आणि तसं तर आम्ही इथं झाडच लावलेलं आहे आवळ्याचं, बाबांनी लावलेलं आहे. आणि आवळे पण पूजेला आणलेले आहेत आम्ही. चिंच, हरभऱ्याची भाजी हे सगळं आज पूजेला लागतं. सगळं दिवसभरात आम्ही जमा केलेलं आहे. आणि फुलमाळा इकडे दीपकनं असे बांधलेले आहेत आणि काही रेडीमेड जे फुलं आहेत ना ते बांधलेले आहेत आम्ही. छान आहेत हे पण, तरी पण ताजे पण बांधले आहेत. खूप वजन असतात ताजे झेंडूचे फुलं. आणि हे जे आहेत ना दिसायला सुंदर आणि खूप हलके असतात, त्यामुळे हेच मी जास्त घातलेले होते. म्हणजे जे ऊसाचे धाटं बांधले आहेत ना त्याला पूर्ण राऊंड मी गुंडाळलेलं होतं. हे खूप सुंदर असं तुळशी वृंदावन दिसत आहे. आणि वरच्या साईडला घुंगट पण आम्ही पांघरलेला आहे देवीला. आणि समोर चौरंग ठेवलेला आहे. चौरंगावरती पाट मी ठेवलेला होता, पण ते पाट तिथं व्यवस्थित बसत नाही, कारण स्पेस तितका व्यवस्थित नाही, त्यामुळे बसत नव्हतं. फक्त चौरंग ठेवलं मी. आणि तुम्ही अंदाज लावू शकता किती भयानक हवा आहे. खूप हवा आहे आज, पाऊस वगैरे नाही, वातावरण छान झालेलं आहे, पण हवा खूप भयानक आहे. जसं आम्ही इथं ब्लाऊज पीस वगैरे अंतरला ती पण राहत नव्हती, सगळं हवेनं उडून जात होतं. तर आम्ही काय केलं, एक मोठा लाल कपडा अंतरला, त्यावरती ब्लाऊज पीस अंतरलेले आहे आणि त्यावरती मी तांदूळ टाकलेले आहेत, म्हणजे ते थोडंसं कमी उडेल कारण हवा खूप आहे. तर इकडं पाच साईडला मी म्हणजे चौरंगावरती जिथं कळस स्थापना करेल तिथं मी तांदळाची रास केलेली आहे, साईडनं पण ठेवलेली आहे, म्हणजे जिथं दिवे ठेवायचे आहेत. आणि कळशाचा तांब्या ठेवलेली लक्ष्मी मातेची मूर्ती मी लावलेली आहे. कळस स्थापना झालेली आहे. आणि आता हे जे सवासणीचं लेणं आहे यामध्ये बघू शकता सगळ्या वस्तू आहेत, हळदी कुंकू, मंगळसूत्र, जोडवे, आरसा पण आहे छोटासा, म्हणजे सगळं सुवासिनीचं लेणं आहे त्यामध्ये. ते सगळं मी तसंच तुळशी मात म्हणजे वृंदावनमध्ये ठेवलेलं आहे. आणि समोर जी पूजा मांडलेली आहे आम्ही तिथं हरभऱ्याची भाजी थोडीशी तुळशी वृंदावनमध्ये थोडीशी ठेवलेली आहे आणि समोर मी इथं पूजेलाही ठेवलेली आहे थोडीशी. आणि चिंच चिंच ठेवलेली आहे हिरवी, आवळे, पेरू आणि केळी. पण केळी आणायचं दीपक विसरलेला आहे, तर दिनेश घेऊन येईल थोड्या वेळात, त्याला फोन केलेला होता. खाते पाणी सगळं आणलेलं आहे. परत मी तर घरी पण हिरव्या बांगड्या घेतलेल्या होत्या, पण त्या जे पॉकेट आम्ही आणलेलं आहे ना त्यामध्ये सगळंच आलेलं आहे, म्हणून असू दे म्हणलं हे ठेवलेलं नाही आहे मी. तर हे सगळं पूजेची सामग्री समोर ठेवलेली आहे. आणि फुलमाळ मी इकडं कळस स्थापनेला वाहत आहे. खूप मोठ्या केल्या होत्या मावशीनं, तर त्यामधलं मी थोडंसं म्हणजे कट करून घेतलेलं आहे आणि कळस कळशाला इकडं फुलमाळ वाहिलेली आहे. परत वस्त्रमाळ हे खूप जास्त मावशीनं करून ठेवलेले आहेत, म्हणजे आता गॅरेजमध्ये पण धनलक्ष्मी पूजन आहे त्या दिवशी लागणार आहेत, त्या हिशोबाने इकडे बनवलेले आहेत. तर इकडं मी त्यामधल्या दोन तीन वस्त्रमाळा घेतल्या. कळस स्थापनेला एक वस्त्रमाळ वाहिलेली आहे आणि तुळशी मातेला एक वाहिलेली आहे आणि फुलमाळ वाहिलेली आहे. तर अशा प्रकारे तुळशी मातेचं आम्ही पूजन केलेलं आहे, म्हणजे पूजा स्थापना झालेली आहे. म्हणजे आज तुळशी मातेचा विवाह आहे, तर असं खूप सुंदर अशी तुळशी माता सजलेली आहे. आणि समोर ना थोडंसं सुनं सुनं वाटत होतं, हवा पण खूप लागत होती. तर म्हणलं दीपकला एक जे आहे ना इकडं कुंडा, जे झाडाचा कुंडा आहे ते ठेव, म्हणजे त्यांना हवा थोडीशी कमी लागेल आणि दिवे प्रज्वलित करता येईल आपल्याला. खूप भयानक हवा आणि समोरून जास्त येत होती, म्हणून हे ठेवलेलं आहे इकडे समोर, छान पण वाटत आहे.
त्यावरती थोडंसं फुलमाळ वगैरे टाकून मी डेकोरेशन केलेलं आहे. आणि दिनेश पण आलेला आहे तोपर्यंत केळी घेऊन, म्हणजे जे जे पूजेचं विसरलेलं होतं ते घेऊन आलेलं आहे, सगळं टिफिन वगैरे सगळंच आणलेलं आहे आता. तर म्हणलं सगळ्या ताईंना सांगून ये, टायमिंग सांगितलं तर साडेसहा वाजलेले आहेत आता. मला आता सगळी तयारी झालेलीच आहे, तर वेट कशाचा करायचा आहे, सगळ्या ताईंना बोलवून घेऊन या, आपण तुळशी मातेचा विवाह करूया. तर दिनेश बोलवायला जात आहे, म्हणजे आता स्वयंपाक वगैरे करायला सुरुवात केली ना सगळ्यांनी, मग येणार नाही, तर म्हणलं थोडंसं लवकरच आपण करूया पूजन वगैरे. तर इकडे सगळी तयारी झालेली आहे. नारळ पण सोलण्यासाठी सांगितलेलं आहे, नारळ आता आणलेला आहे दिनेश, एक कळस स्थापनेला मी इकडे ठेवलेला आहे आणि सोलून घ्यायचा आहे. तर इकडं दीपकनं पूजन केलेलं आहे आणि प्रसादासाठी मी मुरमुरे आणलेले आहेत आणि दूध पण मी बनवणार आहे. तर सगळी तयारी झालेली आहे. आता सगळ्या दिव्यामध्ये इकडे तेल टाकून घेतलेलं आहे आणि दीप प्रज्वलित करूया. हवा आता थोडीशी थांबलेली आहे, म्हणजे आपण कितीही विचार करा देवाच्या मनात आलं ना सगळं छान होतं. <laughs> म्हणजे मला वाटत होतं की दिवे एकही प्रज्वलित होणार नाहीत, हवा खूप भयानक होती, पण अचानक हवा थांबलेली आहे, अजिबात हवा नाही. सगळे दिवे आम्ही प्रज्वलित करत आहोत. इकडं मावशी गाणं म्हणत आहेत, म्हणजे अगोदर ना सगळेजण गाणे म्हणायचे, पण आजकाल हे गाणे कुणाला येत नाही आहेत. मावशी खूप छान असं गाणं म्हणत होत्या, पण मी मी इथं आवाज म्यूट केलेला आहे, कारण का टी व्हीचा आवाज जास्त येत होता यामध्ये, म्हणून मी म्यूट केलेला आहे. तर इकडं एक दिवा मी रांगोळीवरती ठेवलेला आहे. मावशी तेच म्हणत पाय पायधुळीत होत आहे, आता सगळेजण येतील, तर ही दिवा इथं ठेवू नको, म्हणजे लहान मुलं पण येणार आहेत, तर थोड्या वेळाने मी ते काढणार आहे, तोपर्यंत ठेवलेला आहे. तर इकडं बघू शकता एक एक जण यायला सुरुवात झालेली आहे, वराडे येत आहेत लग्नाला. तर इकडे सगळी तयारी झालेली आहे, दिवे प्रज्वलित केलेले आहेत आणि येणाऱ्यांना सगळ्यांना मी हळदी कुंकू लावत आहे आणि इकडं अक्षदा देत आहे. आणि आम्हाला कुणालाही मंगळाष्टिका येत नाही आहे, तर आम्ही काय केलं, मोबाईलमध्ये मंगळाष्टिका इकडं चालू केलेली आहे आणि तुळशी मातेचं लग्न आम्ही लावत आहोत, कारण येत नाही कोणाला पण. तर पाच मंगळाष्टिका आम्ही मोबाईलमध्येच चालू केलेला होता आणि त्यासोबत आम्ही म्हणलेलो होतं आणि नंतर आम्ही आरती केलेली होती. इकडं सगळ्यांना हळदी कुंकू लावला, अक्षदा दिलेल्या आहेत आणि आणि इकडं मंगळाष्टिकाही सुरू झालेल्या आहेत. तर त्यासोबत आम्ही पण म्हणत आहोत आणि शुभमंगल सावधान, म्हणजे पाच वेळा मंगळाष्टिका झालेल्या आहेत आणि तुळशी मातेचा विवाह संपन्न झालेला आहे. नंतर आम्ही आरती केली आणि सगळ्यांना प्रसाद दिलेला आहे, म्हणजे नारळ ओवाळलं, प्रसाद दिलेला आहे आणि मी दूध बनवलेलं आहे, म्हणजे सगळ्यांना दूध देते अगोदर मी, म्हणजे दूध घेऊनच जातील सगळेजण. सगळे खूप जण आलेले आहेत आणि सगळ्यांना मुलांचं काय असतं ना, फटाके वाजवायचं खूप हे असतं, तर सगळ्यांना फटाके दिले आहेत अगोदरच. इकडं ते चालू आहे त्यांचं. मी म्हटलं लग्न लागल्यानंतर फटाके वाजवा सगळेजण. तर इकडं फटाके वगैरे वाजवण्याची सगळ्याची तयारी झालेली आहे आणि वाजवत पण आहेत, बघू शकता. दूध प्यायचं पण यांना नव्हतं, कारण ते फटाके वाजवण्यामध्ये इतके गुंग होते सगळे लहान मुलं. जसं फुलभाज्या आहेत ते काय झाड वगैरे हेच लावलेले होते, कारण जास्त जोरदार वाजवणाऱ्या फटाक्यांना मला खूप हे वाटतं, म्हणजे आवडत नाही, त्याचा आवाज जास्त येतो ना, आणि लहान मुलांना पण त्याचं थोडंसं हे होतं, भीती वाटते मला. तर तसले दिलेले नाही आहेत, तसे पण खूप सारे आणून ठेवलेले होते. मी म्हणलं लहान मुलांना तशा फटाक्या नको, जे सायलेंट असतात म्हणजे फक्त फुलभाज्या वगैरे हे छान असतात, फुलझडी ते दिलेले आहे सगळ्यांना. थोडेफार मुलं घेतलेले पण होते, ते जे भयानक वाजतं ते आणि समोर नेऊन लावत होते, म्हणजे मुलांना तशा फटाक्या वाजवायला खूप आवडतात. तर इकडं तुलसी विवाह झालेला आहे, सगळ्यांना प्रसाद दिला, दूध दिलेला आहे. तर काही ताई परत गेले आहेत, काही ताई इथे बोलत बसलेल्या आहेत. तर आता थोडा वेळ मी पण बसते, मग त्यानंतर जे आहे ना फराळ स्वयंपाक हे सगळं असणार आहे. हा तर गोंधळ आपला दिवसभर सुरूच असतो. तर असं ताईनं तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुलसी विवाह कसा झाला ते पण नक्की सांगा. Bye bye.